नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत उडीद डाळीचे सुपर सॉफ्ट असे दहिवडे. पण दहिवडे म्हटलं ना की खूप झंझट असते. चार तास डाळ भिजवा, त्यानंतर ती मिक्सरमध्ये वाटा, वाटतानाही खूप त्रास होतो, त्यानंतर ती खूप फेटा, म्हणजे खूप मेहनतीचं काम असतं. आणि त्यानंतरही जर दहिवडे सॉफ्ट नाही झाले तर मूड ऑफ होतो. तर ह्यासाठी मी तुम्हाला एक खूप सरळ उपाय सांगते की आपले दहिवडे तर झटपट बनतील, तेही कमी मेहनतीत आणि खूप सुपर सॉफ्ट होतील. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता की मी कुठली खास ट्रिक वापरणार आहे आणि त्यामुळे आपले दहिवडे अगदी पंधरा ते वीस मिनिटात झटपट तयार तर होतीलच, पण ते मार्केटसारखे सुपर सॉफ्ट होतील. दहिवडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी उडीद डाळ घेणार आहे. उडदाच्या डाळीचेच दहिवडे छान लागतात, कारण ते ट्रेडिशनल असतात आणि त्याची चव पण खूप सुंदर लागते. आता ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेईल आणि त्यानंतर आपल्याला ही भिजत टाकायची नाही किंवा मिक्सरमध्ये भिजल्यानंतर वाटून घ्यायची नाही. ही सरळ धुतल्यानंतर कुकरला लावायची आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे डाळ शिजवून घ्यायची आहे आपल्याला. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये टाकूया आणि कुकरमध्ये मऊसर अशी शिजवून घेऊ. मी चार शिट्ट्या देणार आहे. तुमच्या कुकरमध्ये जर तीन शिट्ट्यातच डाळ शिजत असेल तर तुम्ही तीन शिट्ट्या द्या किंवा चार शिट्ट्या देऊन डाळ अगदीच मऊसर शिजवून घ्यायची आहे. की नाही ही खास ट्रिक. आता आपण डाळ शिजवून घेऊया. डाळ शिजवून झालेली आहे. कुकरला मी चार शिट्ट्या लावून डाळ शिजवून घेतली. आता ही डाळ आपण काढून घेऊया. आणि डाळ माझी इतकी छान शिजली ना की हिला घोटणीने घोटायची गरज नाही, पण तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही घोटून घ्या आणि डाळ बारीक करून घ्या. मी चमच्याने काढून अशी चमच्याने हलवून घेतली ना तरी आपली डाळ बारीक होईल. आणि जर तुमची डाळीमध्ये थोड्याशा कण्या असल्या ना तर तुम्ही मिक्सरला लावून ती वाटून घ्या. आता ही एका बोलमध्ये मी काढून घेते आणि चमच्याने बारीक करून घेते, कारण खूप छानपैकी आपली डाळ शिजलेली आहे. आणि हो, आता ही डाळ माझी घट्टसर आहे, पण जर तुमची डाळ पातळ असेल म्हणजे त्यात शिजताना थोडंसं पाणी राहिलं असेल तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक खास ट्रिक सांगणार आहे. आणि ही आपली दुसरी ट्रिक, त्यात टाकायचं थोडंसं तांदळाचं पीठ. आता तांदळाचं पीठ प्रत्येकाच्या घरात असतंच, आणि जर नसेल तर तांदूळ धुवून ते सुकवून मिक्सरला वाटून घ्या आणि तांदळाचं पीठ ठेवा जर वडे बनवायचे असेल अशा पद्धतीने. आणि ते पीठ यात टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ना डाळ मिक्सरमध्ये वाटायची गरज किंवा फेटायची गरज, बस. आता आपण हाताने ही डाळ काढून घेऊ. चमच्याने आपल्याला व्यवस्थित ते तांदळाचं पीठ एकत्र करता येत नाही, कारण ही डाळ चिकट असते. तर मी हाताने व्यवस्थित तांदळाचं पीठ आणि डाळ एकत्र करून घेते. बघा किती कमी मेहनतीत आपलं डाळीचं वाटण तयार झालेलं आहे. आपली सहा ते सात तासांची मेहनत वाचली. म्हणजे डाळ भिजवायची गरज नाही ना तर मिक्सरला वाटायची, कारण मिक्सरला वाटताना उडदाच्या डाळीचा खूप त्रास होतो आणि त्यानंतर डाळ फेटायची, ही सगळी मेहनत आपल्याला करावी लागणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही दहीवडे बनवले आणि इतके सुपर सॉफ्ट होतात ना, पुढे मी तुम्हाला दाखवतेच. पीठ जर थोडं जास्त घट्ट झालं तर त्यात पाणी टाका आणि डाळ शिजताना पाणी जास्त झालं तर त्यात तांदूळ तांदळाचं पीठ टाका. म्हणजे आहे की नाही परफेक्ट आयडिया. दोन्ही पद्धतीने आपल्याला छान असे दहिवडे बनवता येतील. आता पीठ छानपैकी मऊसर झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते की आपलं पीठ वड्यांसाठी तयार आहे की नाही. त्यासाठी एका वाटीत मी पाणी घेतलं आणि त्यात थोडंसं पीठ टाकून बघितलं. जर पीठ असं वरती तरंगलं ना तर समजून घ्यायचं की आपले दहिवडे परफेक्ट होतील. आता दहिवडे बनवण्यासाठी मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलं आणि लो मीडियम फ्लेमवरती आपण हे वडे तळून घेणार आहोत. तेलसुद्धा जास्त कडकडीत नको, तेलसुद्धा अगदी मध्यमच तापलेलं हवं, त्यामुळे वडे छानपैकी तळले जातील, म्हणजे आतपर्यंत तळले जातील आणि वडे छान खुसखुशीत होतील. अगदी वडे टाकून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी हलवायचे, लगेचच नाही हलवायचे. आणि एकदा हलवून झाले ना की मग सारखे सारखे हलवायचे, म्हणजे सर्व बाजूंनी आपले वडे व्यवस्थित तळले गेले पाहिजे आणि एकसारखा कलर आला पाहिजे. वडे छानपैकी फुगलेले आहेत. बघा किती साध्या सोप्या ट्रिक्स वापरून आपण स्वयंपाक कमीत कमी मेहनतीत करू शकतो. आणि वड्यांना बघा सर्व बाजूंनी छान कलर आलेला आहे. आता हे वडे आपण काढून घेऊया. त्यानंतर थंड झाल्यावर मी तुम्हाला एक वडा फोडूनच दाखवते की तो आतपर्यंत तळला आहे की नाही. आता एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, जवळून बघा किती फुगलेला आहे आणि किती जाळीदार झालेला आहे. म्हणजे किती छान कमी मेहनतीत आपले वडे तयार झाले. आता आपण वड्या बनवताना मीठ टाकलेलं नव्हतं, म्हणून एका बाउलमध्ये पाणी घेतलं, त्यात मीठ टाकलं आणि थोडासा हिंग टाकला आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हिंग मिठाच्या पाण्यात वडे भिजवून घेऊ.
वड्यांमध्ये मीठ टाकलं नव्हतं, त्यामुळे आपण पाण्यात मीठ टाकलं आणि हिंगामुळे आणि कोथिंबीरमुळे वड्यांना छान फ्लेवर येतो. आता वडे पूर्णपणे भिजलेले आहेत. आता मी हे वडे सर्व कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. वडे घेऊन त्यातलं थोडंसं पाणी काढून टाकायचं. खूप जास्त प्रेस करायचं नाही आहे, अगदी थोडंसं प्रेस करायचं आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवूया, ज्या प्लेटमध्ये आपल्याला सर्व करायचं आहे. पुन्हा एक वडा दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने वडा घ्यायचा, दोन्ही हातांमध्ये दाबायचा, अगदी अलगद दाबायचा, त्यातलं पाणी निथरून टाकायचं आणि प्लेटमध्ये ठेवायचा. अशा पद्धतीने आपण सर्व वड्यांचं पाणी नि काढून टाकलेलं आहे, एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे. आणि आता यावरती दही टाकूया. दही भरपूर टाकायचं, वडे दही शोषून घेतील. दही भरपूर यासाठी टाकायचं कारण आपल्याला दही वडे बनवायचे आहे आणि दही वडे म्हटलं ना तर दह्याशिवाय मजा नाही. त्यानंतर हिरवी चाट चटणी टाकून घ्यायची. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि त्याचबरोबर चिंच खजूरची आंबट गोड चटणी टाकून घ्यायची. दह्यामध्ये साखर टाकायची हे मी तुम्हाला सांगायचं विसरली. हा, हे बघा, दिसायला किती अप्रतिम दिसत आहेत, बघता क्षणी खावेसे वाटतात. आता यावरती भाजलेल्या जिऱ्यांची पावडर टाकून घेऊ. त्यानंतर चाट मसाला टाकून घेऊया आणि त्यानंतर थोडीशी लाल मिरची भुरभुरून घेऊ. तुम्हाला वाटलं तर टाका, लाल मिरची नाही टाकली तरी चालेल. आणि जर तुम्हाला वाटलं तर बारीक शेव टाका, पण मला शेव आवडत नाही दहीवड्यांवरती. आपले दहीवडे रेडी झालेले आहेत. आता हे बघा किती सुपर सॉफ्ट झाले. मी चमच्याने एक वडा तोडून दाखवते. अगदी तोंडात घालताच विरघळून जातील असे सुपर सॉफ्ट आपले दहीवडे तयार झाले. तेही खूप कमी मेहनतीत आणि खूप झटपट. चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागतात हं हे दहीवडे. म्हणजे रेग्यु नेहमी आपण जे वडे बनवतो ना त्यात जर आपली मेहनत कुठंतरी चुकली ना तर त्यामुळे वडे बिघडून जातात. पण हे अशा पद्धतीने जर झटपट दही वडे बनवले ना तर ते कुठेही चुकत नाही आणि अगदी सुपर सॉफ्ट होतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मेहनत अतिशय कमी आणि खूप टेस्टी असे दहीवडे तयार होतात. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.